नमस्कार, paramparik recipes मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण gopalkala विशेष बाजरीच्या भाकरीचा मलिदा ladoo बनवणार आहोत. अगदी पारंपरिक आणि सोपी पद्धत आज आपण इथे बघणार आहोत. बाजरीच्या भाकरीचा मलिदा ही एक पारंपरिक पद्धत आहे. तुम्ही ही बाजरीच्या भाकरीचा मलिदा घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर आता recipe पाहूयात. तर आज आपण gopalkala विशेष बाजरीच्या भाकरीचा मलिदा ladoo बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे आपण दोन वाटी हे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ मी चाळूनच घेतलेलं आहे. इथे हे एक वाटी गूळ हा मी सुरीनेच बारीक कट करून घेतलेला आहे, एकदम बारीक कट केलेला आहे. तुम्ही हा किसूनही घेऊ शकता. तीन चमचे इथे मी हे तीळ घेतलेले आहेत, हे गावरान तीळ आहेत. इथे मी हे तीन ते चार चमचे गावरान साजूक तूप घेतलेलं आहे. तुम्ही तुपाऐवजी वनस्पती डालडाही वापरू शकता, पण शक्यतो बाजरीच्या भाकरीचा मलिदा किंवा मलिदा ladoo बनवण्यासाठी साजूक तुपाचा वापर करा, याने हा खूपच पौष्टिक बनतो. साहित्य तुम्ही इथे बघून घ्या, खूपच easy recipe आहे. तर इथे आपण एक परात घेतलेली आहे, यामध्ये आता आपण हे थोडंसं पीठ यामध्ये काढून घेऊयात. इथे हे थोडंसं पीठ आता आपण बाजूला ठेवून देणार आहोत. आता सर्वात आधी आपल्याला भाकरी बनवून घ्यायची आहे. यामध्ये आता आपण थोडंसं पाणी ॲड करून घेऊयात. याचं एक छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. सॉरी, इथे मी यामध्ये मीठ ॲड करायचं विसरले. बाजरीच्या भाकरीचा मलिदा बनवताना, मलिदा ladoo बनवताना यामध्ये मीठ हे जरूर ॲड करा. आता मीठ ॲड केलेलं आहे, आपण एकदा मिक्स करून घेऊयात. व अशा प्रकारे आता आपण थोडं थोडं पाणी ॲड करून हे जे बाजरीचं पीठ आहे हे मळून घेऊयात. तर भाकरी बनत आहे तोपर्यंत इथे मी गॅसवर तवाही गरम करायला ठेवलेला आहे, कारण भाकरीसाठी तवा हा एकदम छान असा गरम करून घ्या. मीडियम फ्लेम ठेवू नका, हाय फ्लेमच ठेवा. तर आता हे पीठ आपण छान असं मळून घेतलेलं आहे. आता आपण भाकरी ही थापून घेऊयात. थोडंसं पीठ ॲड करून नेहमीप्रमाणे आपण ही भाकरी ही थापून घेणार आहोत. अशा पावसाच्या दिवसांमध्ये गरमागरम बाजरीच्या भाकरी किंवा बाजरीच्या भाकरीचा मलिदा घरी नक्की ट्राय करून बघा, खूपच अप्रतिम लागतो. बाजरीच्या भाकरीचा मलिदा ladoo ही एक पारंपरिक पद्धत आहे.
आता ही भाकरी आपण छान अशी थापून घेतलेली आहे. आता यावर आपण हे जे तीळ आहे ते ॲड करूयात व हाताने एकदा हे असे प्रेस करून घेऊयात, म्हणजे ते निघणार नाहीत. दोन्ही साईडने आपण हे तीळ लावून घेणार आहोत. एकदा प्रेस करून घेऊयात. तर इथे आता तवाही गरम झालेला आहे. आता यावर ही भाकरी आपण ॲड करूयात. छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे ही भाकरी. इथे मी फ्लेम हा हायच ठेवलेला आहे. आता याला आपण पाणी लावून घेऊयात. पाणी लावून घेतल्यानंतर ही यावर आपण हे जे तीळ आहे ते ॲड करणार आहोत. एकदम खरपूस खूपच पौष्टिक बनते ही बाजरीच्या बाजरीची भाकरी. घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. तर इथे आपण हा फ्लेम हाय ठेवलेला आहे. आता ही आपण एकदा उलटून घेऊयात. आता ही जी बाजरीची भाकरी आहे ही दोन्ही साईडनी अशा प्रकारे आपण खरपूस भाजून घेणार आहोत. आता ही आपण पुन्हा एकदा उलटून घेऊयात व याची दुसरी बाजू ही अशा प्रकारे खरपूस भाजून घ्यायची आहे. तुम्ही ते बघू शकता, एकदम छान अशी फुललेली आहे ही बाजरीची भाकरी. तर शक्यतो बाजरीच्या भाकरीचा मलिदा मलिदा लाडू बनवताना ही जी बाजरीची भाकरी आहे ही थोडीशी जाडसरच करा, अजिबात पातळ करू नका. तर ही जी भाकरी आहे ती भाजत आहे तोपर्यंत आपण आणखीन एक भाकरी बनवून घेऊयात. थोडंसं कोरडं पीठ घेऊन आपण ही अशा प्रकारे थापून घेऊयात. अगदी पटकन बनते ही बाजरीची भाकरी, खायलाही एकदम पौष्टिक आहे. अशा पावसाच्या दिवसामध्ये एकदम पौष्टिक अशी ही बाजरीची भाकरी व बाजरीच्या भाकरीचा मलिदा तुम्ही घरी नक्की बनवून बघा. आता ही जी तव्यावर जी भाकरी आपण भाजत आहोत ती छान अशी खरपूस आपण भाजून घेतलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता आपण ही एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. दोन्ही साईडनी छान अशी खरपूस भाजून घेतलेली आहे. आता ही जी भाकरी थापून घेतलेली आहे आपण यावरही थोडंसं तीळ ॲड करूयात. एकदा प्रेस करून घेऊयात. भरपूर असं तीळ ॲड करायचं आहे. आता ही जी तीळ लावलेली बाजू आहे ही खाली आली पाहिजे, आपण ही तव्यावर ॲड करूयात. आता याला आपण पाणी लावून घेऊयात. पाणी लावून झाल्यानंतर यावरही आपण आणखीन थोडंसं तीळ ॲड करणार आहोत. एकदम पौष्टिक बनतो हा बाजरीच्या भाकरीचा मलिदा लाडू. लहान मुलांना तर खूपच आवडणार, कारण ही आपली एक पारंपरिक पद्धत आहे. खूपच easy recipe आहे, एकदम सोपी. आता तीळ लावून झालेले आहेत. आता आपण ही एकदा उलटून घेऊयात.
थोडंसं पाणी सुकून द्यायचं आहे. त्यानंतर ही भा भाकरी लगेचच उलटून घ्यायची आहे. हाय फ्लेम ठेवलेला आहे. हाय फ्लेमवरच आता आपण ही छान अशी खरपूस भाजून घेऊयात. दोन्ही साईडने एकदम छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. तर तुम्ही ते बघू शकता एकदम टम्म फुगलेली आहे ही बाजरीची भाकरी. आता आपण ही एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता या बाजरीच्या भाकरीचा हा जो वरचा लेअर आहे हा मी तुम्हाला काढून दाखवते. तुम्ही ते बघू शकता हा वरचा लेअर अगदी पटकन निघत आहे, म्हणजे ही भाकरी आपण छान अशी खरपूस भाजून घेतलेली आहे. आता ही जी भाकरी आहेत, ह्या ज्या दोन भाकरी आपण बनवून घेतलेल्या आहेत या आपण मोडून घेऊयात. एकदम बारीक याचा भुगा करून घ्यायचा आहे. तुम्ही ते बघू शकता एकदम बारीक चुरा करून घ्यायचा आहे याचा, कारण इथे आपण हा बाजरीच्या भाकरीचा मलिदा बनवणार आहोत. हा मलिदा लाडू बनवताना तुम्ही हा जो भाज बाजरीची भाकरी ही तोडून घेतलेली आहे ही तुम्ही मिक्सरलाही बारीक करून घेऊ शकता. पण आज इथे आपण पारंपरिक पद्धतीने बाजरीच्या भाकरीचा मलिदा लाडू बनवणार आहोत, त्यामुळे इथे ही आपण बाजरी मिक्सरला बारीक करून घेणार नाहीये. ही हातानेच आपण अशा प्रकारे एकदम बारीक कुस्करून घेणार आहोत. त्यानंतर याचा आपण लाडू बनवून घेणार आहोत. ही अगदी पारंपरिक पद्धत आपण इथे वापरत आहोत. हातानेच बनवून घेणार आहोत gopalkala विशेष बाजरीच्या भाकरीचा मलिदा लाडू. तर हे चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये इथे आपण हा गूळ ॲड केलेला आहे. गूळ ॲड केल्यानंतर ही हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकजीव होईस तोपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करून झाल्यानंतर आता यामध्ये आपण हे जे गावरान साजूक तूप घेतलेलं आहे हे तीन ते चार चमचे आपण यामध्ये ॲड करूयात. इथे मी हे थोडंसं गरम करून घेतलेलं आहे तूप, कारण आपल्याला याचा लाडू बनवायचा आहे. आता आपण हे पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झाल्यानंतर आता याचा आपण लाडू बनवून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकता एकदम पटकन वळतोय हा लाडू. अगदी परफेक्ट प्रमाण घेऊन आपण हा बाजरीच्या भाकरीचा मलिदा लाडू बनवत आहोत. एकदम छान बनलेला आहे हा लाडू, तुम्ही इथे बघू शकता. हे अशा प्रकारे मी तुम्हाला आणखीन एक लाडू बनवून दाखवते.
तर अशा प्रकारे हा जो बाजरीच्या भाकरीचा चुरा आहे हा हातावर घेऊन आपण याचा लाडू वळून घेऊयात. अगदी पटकन बनतोय हा लाडू, अगदी पटकन वळतोय, तुम्ही इथे बघू शकता. पूर्वी gopalkala krishna जन्माष्टमीला हा बाजरीच्या भाकरीचा मलिदा लाडू अगदी पारंपरिक पद्धतीने लोक बनवत होते, घरोघरी हे लोक बनवत होते. अगदी पारंपरिक पद्धत आहे, तुम्ही इथे बघू शकता. खूपच मस्त बनतो हा मलिदा लाडू. एकदा घरी नक्की ट्राय करून बघा, ही आपली पारंपरिक पद्धत आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आज आपण gopalkala विशेष बाजरीच्या भाकरीचा मलिदा लाडू बनवलेला आहे. recipe तुम्ही पाहिलीच असेल, खूपच easy recipe आहे, अगदी पारंपरिक पद्धतीने बनवलेला आहे आज आपण मलिदा लाडू. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. इंस्टाग्रामवरही फॉलो करा. माझी recipe बघितल्याबद्दल धन्यवाद.